अर्धी बरोबर काय त्याचा नुकसान आहे. दोन चार दिवस झालं कम करून झालं आमचं. तरी निम्याला जास्त ताई गाव नाही का हळदीवर गेला.
आपल्या गावातील पाण्याची समस्या हे किती वर्षापासून आहे?
जसं आपलं गाव स्वतंत्र होऊन आपल्या वर्षी आज एवढे वर्ष झाल्यानंतर बी आज जसं आम्ही पहिले आदिवासी समाज, आम्ही आज बी पूर्ण समाज आमचा आदिवासीच आहे. जशी आम्ही दरवर्षी आम्हाला टँकरची समस्या बसते, तर आज बी हीच पोझिशन आमच्या गावात नाही. दलित वस्ती आज पूर्ण आदिवासी समाजाला डोंगरा खोदत आम्ही आम्ही आज डोंगरा खोदत आहे. त्यामुळं माझी एक शासनाला विनंती आहे, एवढे आम्हाला दरवर्षी ही अडचण वारंवार औंधाच नव्हे, जसं आम्हाला कळते आमच्या आजोबा पुढे गेल्या आज बी ती समस्या आमच्याकडे आहे. सगळ्या गोष्टी करून बी आमची आत्तापर्यंत कोणतीही आम्हाला सोयी उपलब्ध नाही आहे या गावामध्ये. आणखीन ही सोयीसुद्धा पुढच्या वर्षी टँकर आमच्या गावाला लागू नये यासाठी माझी एवढीच विनंती आहे की पाण्याची ताबडतोब तोड तोडतोड करण्यात यावी.